मटार कटलेट बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण आहे ना पहिल्यांदा बघून घेऊया. तर इथे मी ओला मटार घेतलेला आहे फ्रेश असा, तो ओ म्हणजे बॉईल करून घेतलेला आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत, ते पण बॉईल करून घेतलेले आहेत. बारीक रवा घेतलेला आहे, पोहे घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, साखर, कोथिंबीर, आलं लसूण आणि बारीक चिरून घेतलेली मिरची घेतलेली आहे. आता आपण मटार कटलेट्स कसे बनवायचे ते आपण बघून घेऊया. जे इथे आपण पोहे घेतलेले आहेत ते पहिल्यांदा आहे ना मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पोह्यांना स्वच्छ धुवून घेऊया, तोपर्यंत छान असे पोहे भिजले जातील. इथे आपले छान असे आहेत ना पोहे धुवून झालेले आहेत स्वच्छ. आता ते आहेत ना तसेच आपण थोड्या वेळासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत आपण प्रोसेस चालू करूया मटार कटलेटची कशी बनवायची ते. ते आता आपण आहेत ना पहिल्यांदा ओला मटार घेतलेला आहे, जो आपण बॉईल करून घेतलेला आहे. त्याला पहिल्यांदा आपण स्मॅश करून घेऊया. छान असा आपला आहे ना बॉईल झालेला आहे मटार, त्यामुळे तो छान असा चमच्याने स्मॅश करून घेऊया. स्मॅशरने पण स्मॅश करून घेऊ शकता, बारीक करून घेऊ शकता. तर मी ते आहे ना चमच्यानेच बारीक करून घेते. बघा छान असा आहे ना स्मॅश करून घेते, छान होतो. चमच्याने पण छान स्मॅश होतो. हे बघा इथे छान आपला आहे ना मटार छान असा स्मॅश झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो बॉईल केलेला बटाटा आहे तो ॲड करणार आहे. तो पण असा छान असा आहे ना आपण किसून घेणार आहोत. छान असा किसून घ्यायचा. इथे आहेत ना हे सगळे बटाटे किसून झालेले आहेत. इथे आपला आहे ना ओला वाटाणा आणि बॉईल केलेला बटाटा स्मॅश करून झालेला आहे. तर आपण इथे आहेत ना मगाशी पोहे भि धुवून स्वच्छ धुवून घेतलेले, तर त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान असे भिजले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये ॲड करायचे आपण. आता इथे आलं आणि लसूण किसून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली मिरची याच्यामध्ये ॲड करणार आहे.
चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करूया. हे मिश्रण छान आहे ना मिक्स करून घ्यायचं. हे आपलं मिश्रण आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे आपण गोलाकार आकारामध्ये कटलेट्स बनवून घेऊया. ते छान असं आपलं आहे ना कटलेट्सचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे आहेत ना गोलाकार आकारामध्ये कटलेट्स बनवून घेऊया. ह्या साईडचे आहेत ना मी कटलेट्स बनवून घेणार आहे. हे बघा, ह्या साईडचे मी सगळे कटलेट्स बनवून घेणार आहे. हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे आहेत ना कटलेट्स बनवून घेऊया. इथे आहेत ना आपले छान असे आहेत ना कटलेट्स बनवून तयार आहेत. तर आपण आता ह्या कटलेट्सला आहे ना शालो फ्राय करून घेणार आहे. याला कोटिंगसाठी इथे बारीक रवा लावणार आहोत. इथे आहे ना पॅन पण ठेवलेला आहे तापण्यासाठी, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आपलं तेल पण छान असं आहे ना तापलं आहे. तर आपण आहे ना एक एक करून शालो फ्राय करून घेणार आहोत. त्याला एक एक करून कोटिंग करून घ्यायचं आणि शालो फ्राय करून घ्यायचं. छान असं आहे ना दोन्ही पण बाजूने सगळ्या बाजूने आहे ना कोटिंग करून घेऊया आणि आपण फ्राय करायला फ्राय करून घेऊया छान असं. हे सगळे आहेत ना आपण छान असे एक एक करून कोटिंग करून शालो फ्राय करून घेऊया. हे आपण तयार केलेले कटलेट्स आहेत ना शेकण्यासाठी ह्या पॅनमध्ये ठेवलेले आहेत. तर आता आपण आहे ना मीडियम आचेवर आहे ना हे कटलेट्स सगळे भाजून घेणार आहोत. आता आपण आहे ना एका साईडने आता चेक करूया शेकलेत की नाही ते. मीडियम आचेवरच आपण हे शेकून घेणार आहोत. आता आहेत ना हे कटलेट्स आहेत ना एका साईडने छान असे तयार झाले आहेत, म्हणजे शेकले गेले. तर आता आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण छान असे आपण त्यांना शेकून घेऊया. एका साईडने छान आपले असे झालेले आहेत, तर दुसऱ्या साईडने पण आपण चांगले शेकून हे बघा, हे छान असे आहेत ना आपले एका साईडने झालेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या साईडने पण छान असे आहेत ना त्यांना शेकून घेऊया. हे बघा, क्रिस्पी झालेले आहेत ना.
छान असे आहेत ना आपण दोन्ही साईडने पण मंद आचेवर त्याला छान असे क्रिस्पी करून घेणार आहोत. हे कटलेट आता आहेत ना झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे. छान असे आहेत ना मी प्लेटमध्ये कटलेट्स काढून घेते. मटारच्या कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.